हे गीत खऱ्या अर्थानं मला देखील प्रेरित केलं आणि आपल्याला माहीत नसतं की काखेत कळसा आणि गावाला वळसा ही जी म्हण आहे, आमचा मित्र कवी गायक निवेदक हर्षद कांबळे याच्या लेखणीतनं साकारलेलं हे गीत जे मला देखील प्रचंड आवडतं. मी विनंती करेल हर्षदला की ते गीत सच्च सच्च्या पद्धतीनं प्रामाणिकपणे जे शब्द त्याच्या अंतकरणातून उमटलेले आहेत ते या ठिकाणी त्याने सादर करावेत.
आम्ही नांदेडला होतो. ह्या गाण्याची पार्श्वभूमी पण सांगितली पाहिजे. दादाला फार गाणं आवडतं हे, कि बेईमानों का वर्तमान भी नहीं भविष्य भी चंगा है, और ईमानदारों के यहाँ रोटी के लिए दंगा है. कैसे इस देश देश से भ्रष्टाचार कम हो गए मेरे यारो, क्योंकि यहाँ पाप धोने के लिए भी गंगा है. आणि म्हणून हे गीत थोडं शार्प कर. अरे मी भीमाचं खातो, गुण भीमाच गातो. त्या हॉस्टेलमध्ये क्रांती झाली हे गाणं गायल्यानंतर. आज जे काही आहे सगळं बाबासाहेबांमुळे आहे, मान सन्मान सगळं. आणि म्हणून म्हणून हे गीत आहे, मी भीमाचं खातो, गुण भीमाच गातो. अरे ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित. अरे ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित. माझं नाव कधी येणार नाही, माझं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत. माझं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत. माझं नाव कधी येणार नाही.
पैलवानाच्या झुंडीत माझं नाव कधी येणार नाही पैलवानाच्या झुंडीत.
मी भीमाचं खातो, गुण भीमाच गातो. मी भीमाचं खातो, गुण भीमाच गातो. ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित. ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित. आमचं नाव कधी येणार नाही, आमचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत. आमचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत. आमचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत.
आमचं नाव कधी येणार नाही पैलवानाच्या झुंडीत.
आमचे दादा अमित दादा हिरवे प्रामाणिकपणे चळवळीचं काम करत आहेत आणि त्यांच्याकडनं ही भेट आलेली आहे. कंटिन्यू.
कार्यक्रमाच्या शेवटाला आहोत, कारण बाबासाहेब म्हणले स्वतःचं मत विकणं म्हणजे मीठ मोहरी तुमच्या आया बहिणीची इज्जत विकण्यासारखं आहे. तुमच्या मताची किंमत मीठ मोहरी इतकी स्वस्त नाही. आणि म्हणून हे मला लिहावंसं वाटलं. अरे सुगी निवडणुकीची येता, कार्यकर्ता बनतोय नेता, हा झेंडा विकून म्हणतो मला बदल्यात काय काय देता. सुगी निवडणुकीची येता, कार्यकर्ता बनतोय नेता, हा झेंडा विकून म्हणतो मला बदल्यात काय काय देता. असे बाजार फुलके हे भुताळी रानगे, असे बाजार फुलके हे भुताळी रानगे, कुठं बी चुकती इमान विकती, कुठं बी चुकती इमान विकती बाजार मंडीत. तुम्ही म्हणणार का माझ्यासोबत, आमचं नाव कधी येणार नाही? दोन्ही हात वर करून म्हणायचं. आई वडिलांवरती किती लोक प्रेम करतात, प्रामाणिकपणे हात वर करा. मधल्याने केले नाही, वृद्धाश्रमात टाकले की काय? दोन्ही हात वर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे आमचं नाव कधी येणार नाही. तुम्ही म्हणायचं बैमानांच्या झुंडीत म्हणणार ना, अरे आमचं नाव कधी येणार नाही. इथं लगेच पाचशे हजार रे बाबा गबस. मगाशीच म्हटलं, एक तो हमारे दम पे ऐश करते हो, उसी में हमसे ही बहस करते हो, अरे जिस थाली में खाते हो उसी में छेद करते हो. म्हणून अरे आमचं नाव कधी येणार नाही, यांचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत, यांचं नाव कधी येणार नाही. सगळ्यांच्या टाळ्या. बैमानांच्या झुंडीत यांचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत. मी भीमाचं खातो गुण भीमाचं गातो, मी भीमाचं खातो गुण भीमाचं गातो, टळणार नाही इमान माझ आहे अखंडित, टळणार नाही इमान माझ आहे अखंडित. आमचं नाव कधी येणार नाही, यांचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या झुंडीत, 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 यांचं नाव कधी येणार नाही बैमानांच्या.
झुंडीत. धन्यवाद. आम्हाला या ठिकाणी जी सादर होण्याची संधी दिली सिद्धार्थ कॉलनीच्या वतीनं या ठिकाणी रमाई हा उत्सव या ठिकाणी जयंती उत्सव या ठिकाणी पार पडला असं मी जाहीर करतो. आणि मी नाही, आता इलेक्शन आहे बी एम सीची, लक्षात ठेवा. मी शिरीष पवार यांना विनंती करतो. अरे बा भीमाच्या नंतर फार सुटलं गटबाजीचं वार, खुर्ची पाहून मला इतार डळमळती इमानदार. बा भीमाच्या नंतर फार सुटलं गटबाजीचं वार, खुर्ची पाहून मला इतार डळमळती इमानदार. सोडून हक्काची भाकर बनती परक्यांची चाकर, सोडून हक्काची भाकर बनती परक्यांची ताटत भाकर असून फिरती मलाई धुंडीत, ताटत भाकर असून फिरती मलाई धुंडीत.
साखर. अरे म्हणून यांचं नाव कधी येणार नाही, तुमचं नाव कधी येणार नाही. मगाशी एक ताई आल्या आणि म्हणाल्या बबन दादांना वर बोलवा. म्हटलं चळवळीतला कार्यकर्ता शायनिंग मारण्यासाठी कधीच स्टेजवर येणार नाही, लक्षात ठेवा. तो खऱ्या अर्थानं काम करत असतो. जे काम बबन दादा सतत इतकी वर्ष करतायत, जोरदार टाळ्या आयोजकांसाठी. यांचं नाव कधी येणार नाही. शोधून बघा सगळा इतिहास, अजिबात कुठं सापडणार नाही. इकडनं एवढे घेतले तिकडनं तेवढे, अजिबात नाही. यांचं नाव कधी येणार नाही, आमचं नाव कधी येणार नाही बेईमानाच्या झुंडीत.
नाव कधी येणार नाही बेईमानांच्या झुंडीत, त्यांचं नाव कधी येणार नाही बेईमानांच्या झुंडीत.
मी भीमाचं खातो गुण भीमाचं गातो,
भीमाचं गातो मी भीमाचं खातो, गुण भीमाचं गातो.
ढळणार नाही
इमान माझं आहे अखंडित, ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित.
ढळणार नाही इमान माझं आहे अखंडित. अनेक इव्हेंट होतात मोठमोठे, आमच नाही, प्रयत्न करून बी जमत नाही, शिकलो नाही अशातला भाग नाही. आतनं तर आला पाहिजे गुणगौरव, कुणाचा करायचा हे आमचं मन, आमचं हृदय, आमच्या संवेदना हे सगळं ठरवतं ना. कुणाचा बी जयघोष कसा काय करायचा आहे की नाही? जयघोष फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी भीमाच खातो,
गुण भीमाच गातो, मी भीमाच खा, इमान माझ आहे अखंडित.
ढळणार नाही इमान माझं आहे अखंड.
आमचं नाव कधी येणार नाही, शोधून बघा कुठं बी, ह्यांचं नाव कधी येणार नाही. भारतीय बौद्ध महासभा सातत्यानं बाबासाहेब बुद्ध विचार खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम करतात. यांचं नाव कधी येणार नाही बेईमानाच्या झुंडीत.
यांचं नाव कधी येणार नाही बेईमानांच्या झुंडीत, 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 यांचं नाव कधी येणार नाही बेईमानांच्या झुंडीत. जय भीम. पुढच्या वर्षी नक्की भेटू. आणि या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचे आभार. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा माता रमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.